हॅलो फ्रेंड्स, आज आपण महाराष्ट्राची पारंपरिक आणि तेवढीच प्रसिद्ध भाजी म्हणजे भरलेलं वांगं पाहणार आहोत. जशी महाराष्ट्राची खाद्यसंस्कृतीची ओळख पुरणपोळीने होते, त्याचप्रमाणे भरलेल्या वांग्याने पण महाराष्ट्राची ओळख होते. ही महाराष्ट्राची तेवढीच पारंपरिक आणि तेवढीच प्रसिद्ध भाजी आहे. कधी पण ही भाजी बनवली तरी खायचा कोणालाच कंटाळा येणार नाही अशी ही भाजी आहे. सर्वांना आवडणारी आहे, बनवून पण खूप पटकन होते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर भाजी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे, थोडंसं खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्यासोबतच लसूण, थोडंसं जिरं आणि धने आणि कोथिंबीर. धने आणि जिरं मी कच्चंच घेतलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये न पाणी घालता एकत्र वाटून घ्यायचं आहे. तर वाटल्याच्या नंतर या प्रकारे हे सर्व वाटण आपलं तयार होईल. तर अशा प्रकारे एवढं बारीक याला वाटायचं आहे. खूप बारीक पण वाटायचं नाही आणि खूप जाडसर पण वाटायचं नाही. आता याच्यात आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये मी हे घरी बनवलेलं काळा मसाला आहे तो घातला मी 2.5 चमचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यासोबतच मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर आणि गरम मसाला याच्यामध्ये घेऊ शकता. तुम्ही किती तिखट खाता या प्रमाणामध्ये. त्याच्यात मी थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल घालून हा मसाला असा एकजीव करायचा आहे सर्वप्रथम. तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही कमी जास्त यामध्ये मसाले वापरू शकता किंवा भाजी तुमची किती आहे, तुम्हाला किती प्रमाणामध्ये करायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाल्याचं प्रमाण घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे मिक्स करून आपलं हे भरायचं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण वांगे पाहूयात. तर वांगी कधी पण घेताना छोट्या आकारामध्ये आणि हिरवी बघून घ्यायची आहेत. भरलं वांगं करण्यासाठी कधी पण हिरव्या वांग्याचाच वापर केला जातो. या वांग्यांना अशा प्रकारे 2 चिरा पाडून ह्याच्या अशा 4 फोडी, याचं देठ न कापता अशा करून घ्यायच्या आहेत. याला खालून अख्खं ठेवायचं आहे म्हणजे आपल्याला मसाला भरायला. तर सर्व वांगी मी इथे कट करून घेतलेले आहेत. आता मसाल्यामध्ये मी कोथिंबीर घातली आहे आणखीन आणि हे हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या आपण कापलेले जे वांगे आहेत त्यामध्ये हे हाताने असं दाबून दाबून हा मसाला यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर जेवढा बसेल तेवढा आपण जेवढा यामध्ये भरू शकतो तेवढा मसाला दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. यामध्ये तेल घालायचं कारण मसाला आपण जेव्हा भाजी करतो तेव्हा पडू नये. तर सर्व वांगी अशा प्रकारे मी इथे भरून घेतलेले आहेत. हा बाकी राहिलेला जो मसाला आहे तो आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरायचा आहे. तर चला आता आपण भाजी बनवूयात.
तर मी पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये आपल्या आवडीनुसार तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये जी आपण मसाला भरून ठेवलेली वांगी आहेत ती यामध्ये अशी घालायची आहेत. गॅसचं फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि या वांग्यांना 1 मिनिट असं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. अशी वांगी तेलामध्ये परतल्याने वांग्याची चव खूप छान लागते, त्यामुळे अशी पहिले तेलामध्ये वांगी परतून घ्यायची. 1 मिनिट वांगी परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला थोडीशी हळद पावडर घालायची आहे. हळद पावडर अगोदर मसाला बनवताना घालायची नाही, अशी तेलामध्ये घातल्याने हळद पावडरचा रंग खूप छान येतो हळदीचा, त्यामुळे हळद पावडर नंतर घालायची. हळद थोडीशी फ्राय झाल्याच्या नंतर यामध्ये आपला जो राहिलेला मसाला होता तो घालायचा. मसाला 1 मिनिट असा हलकासा या वांग्यांसोबत आणखीन परतून घ्यायचा मसाला पण पूर्ण, आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, कधी पण आपल्याला भाजी करताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाणी घालून याला वाटीभर गरम पाण्याची गरज पडते, फक्त जास्त पाणी पण आवश्यकता नाही लागत त्याला. तर गरम पाणी घालून हलकं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आता आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्याच्या नंतर याला आपण झाकण ठेवायचं आहे, पण उकळी आल्याच्या नंतरच झाकण ठेवायचं, अगोदर ठेवायचं नाही. झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनिट या वांग्यांना शिजवून घ्यायचं आहे. वांगी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि आपण तेलावरती वांगी परतली होती त्यामुळे पण जास्त वेळ लागत नाही वांगी शिजण्यासाठी. तर पाहू शकता 3 ते 4 मिनिटांमध्ये या भाजीला किती छान असं तेल पण आलेलं आहे आणि वांगी पण आपली खूप छान शिजलेली आहेत. मसाला पण आपला पूर्ण शिजून झालेला आहे, पूर्ण एकजीव मसाला झालेला आहे. तर आपण आता वांगी शिजलेत का नाही ते चेक करूयात. आणि वांग्याला आपल्याला 100% कुक नाही करायचे, 90%च कुक करायचे, कारण खूप जास्त वांगं शिजल्यावर पण चांगलं लागत नाही. तर अशा प्रकारे आपली आता वांग्याची जी ग्रेव्हीची भाजी आहे म्हणजे भरलेलं वांगं आहे ते तयार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात ग्रेव्ही कमी जास्त करू शकता, पाण्याचं प्रमाण कमी जास्त वापरून. तर भाजी आता आपण सर्व करूयात. तर आज मी हिला बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी खाण्यासाठी बनवलेली आहे. तुम्ही या भाजीला बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती यासोबत खाऊ शकता. तसंच वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी पण ही भरलेल्या वांग्याची भाजी खूप छान लागते. तर अशा प्रकारे आपली महाराष्ट्राची ओळख असलेली भाजी म्हणजेच भरलेलं वांगं हे मी रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर केली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझी रेसिपीज तुम्हाला आवडतात का नाही ते पण मला कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओसाठी thank you.